मी कुंदा जपे, बडोदे येथे राहणारी. मी Niraamay Wellness सेंटरमध्ये आठ नोव्हेंबरपासून यायला लागले. मला इथे येण्याच्या अगोदर मला जेवण जात नसे, झोप येत नसे, मला तीन चार प्रॉब्लेम, छातीत पण दुखत होतं. इथे आल्यावर मला व्यवस्थित बारा ते चार झोप येते. जेवण पण च तीन चार पोळ्या मी व्यवस्थित खाऊ शकते आणि मला झोप येत नव्हती ती झोप पण व्यवस्थित येते. इव्हन मी इथे येण्याच्या अगोदर सकाळी मी चालू शकायचे, पण दुपारी उन्हात किंवा काही चाललं किंवा चढण उतरण हे मला थोडं झालं तरी माझ्या छातीत दुखायचं. पण मी निरामयची Treatment चालू केल्यावर मी आत्ता साऊथ आफ्रिकाला जाऊन आले. सहा तिथे गुफा होत्या, खूप चालायचं होतं, खूप चढण होती, खूप उतरण होती, पण माझ्याच माझ्या मला जराही थकवा जाणवला नाही. तेव्हा माझी मैत्रीण प्रतिमा प्रतिमाने विचारलं, अगं आपण नेहमी जातो तर तू तर थोडं चाललं की थकायची, चढण उतरण पण करू शकायची नाही, यंदा तू कशी काय थकली पण नाही ना, चालू शकते, चढू शकते. तेव्हा मी सांगितलं हा सगळा निरामयचा इफेक्ट आहे, निरामयची मी Treatment घेते त्यामुळे मी आरामात चढू शकले. पूर्वी माझ्या कानात काहीतरी खाज व्हायची किंवा काहीतरी व्हायचं तर मी कानात मळ काढायची तर लिक्विड मळ खूप निघायचा. मी इथे यायला लागले, योगेश सरांची Treatment घेतली, माझा एक महिन्याच्या आत कानाचा प्रॉब्लेम बंद झाला. माझ्या डोळ्यातनं पाणी यायचं, तो डोळ्यातनं पाणी पण एक महिन्याच्या आत माझा तोही प्रॉब्लेम बंद झाला. आणि माझे सगळेच प्रॉब्लेम, झोपेचे, भुकेचे, छातीत दुखत होतं तर दुख छातीचं दुखणं पण माझं मिटलं. फारच छान आहे निरामयची Treatment आणि योगेश सरांवरचा मा मी कधीच विसरू शकणार नाही, एवढे माझ्यावर उपकार आहे. धन्यवाद.
साध्या आजारांपासून ते मोठ्या आजारांपर्यंत घरी राहून फक्त व्हॉट्सॲप किंवा ईमेलने माहिती पाठवून लागोलाग सुरू करता येणारे उपचार म्हणजे विनास्पर्श विनाऔषध केले जाणारे Swayampurna Upchar. आजच संपर्क साधा.